श्री व्यंकटेश शिक्षण संस्था लातूर द्वारा संचलित व्यंकटेश प्राथमिक विद्यालय लातूर या शाळेतील शिक्षकांच्या 7 बोगस बनावट डॉक्युमेंट तयार करून आणि एक सेवक यांचे बनावट डॉक्युमेंट करून शिक्षण विभागातून त्या कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक मान्यता घेऊन शासनाच्या तिजोरीवर करोडोचा बोजा स्वयंघोषित अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल, स्वयंघोषित सचिव प्रशांत शिवाप्पा पटणे, राम वसंतराव यादव यांच्या स्वाक्षरीनं मान्यता घेतल्या आणि ह्या टोटल बोगस आहेत. आणि गेली सन 2010पासून आज तागायतपर्यंत यांच्या मान्यता घेतलेल्या असून या मान्यता रद्द कराव्या म्हणून 5/12/2022 रोजी मी तक्रार माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या दालनात दिली, पुराव्यानिशी तक्रार दिलेली असताना सुद्धा आणि सुनावणीच्या निर्णयामध्ये त्या निर्णयामध्ये संबंधितावर कारवाई करण्याचे निर्देश माननीय उपसंचालक लातूर यांनी दिले असताना देखील याच्यामध्ये माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक वंदनाताई फुटाणे आज 17 तारीख आहे तर त्यांच्यावर FIR दाखल करण्याऐवजी त्याचं पाठीराखण करण्याचं काम म्हणजे दरोडेखोरांना समर्थन द्यायचं, त्याचं पाठराखण करायची आणि तक्रारदाराला नरोश करायचं. म्हणून येणाऱ्या 27 तारखेला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्या परिसरामध्ये, यांच्या दालनामध्ये किंवा बिल्डिंगवरून मी आत्मदहन तिष्ठून आणि कदरून या व्यवस्थेच्या विरोधामध्ये 27 तारखेला सकाळी 11 ते 6च्या दरम्यान या परिसरात कुठेही माझं आत्मदहन मी केल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत मला या प्रकरणी त्या संबंधितावर गुन्हे दाखल होणार नाही हे माझं आत्मदहन मी करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, हे आंदोलन करीत असताना माझ्या जीवाला काही धोका झाला किंवा मी या प्रकरणामध्ये आत्मदहनामध्ये जर मृत्यू पावलो याची जबाबदारी सर्वश्री कार्यकारी मुख्याधिकारी जीप लातूर, शिक्षणाधिकारी प्राथमिक जीप लातूर यांच्यावर सर्वस्वी राहील. मी आपल्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्त्यांना, चळवळीला सांगू इच्छितो की मी हे आंदोलन करत असताना माझ्या जीविताला धोका झाला तर हे सर्वस्वी जबाबदार राहील. याची नोंद शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तात्काळ घ्यावी आणि त्यांच्यावर तात्काळ FIR police स्टेशनमध्ये दाखल करावी असं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे.